नमस्कार, बातमी आहे कुसमाडी ते नायगव्हाण रस्त्याच्या दुरावस्थेबाबत. जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईन टाकण्यासाठी रस्ता खोदून पाईपलाईन टाकल्यामुळे हा रस्ता चिखलमय झाला आहे. येथील शाळकरी मुले व वाड्या वस्त्यांवरील रहिवाशांना रस्ता चिखलमय झाल्यामुळे ये जा करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. संबंधित ठेकेदाराने ऐन पावसाळ्यात रस्त्यावर खोदकाम केल्यामुळे रस्त्यावर माती व गाळ तयार झाल्याने रस्ता बंद झाला आहे. प्रशासनाने त्वरित दखल घेऊन रस्ता दुरुस्तीची मागणी येथील सामाजिक कार्यकर्ते गणेश कोल्हे व येथील रहिवाशांनी केली आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
गाडी पॅक होऊन गेली.
अहो, गाडी पॅक झाली. ओ, हे चपला भरल्या पोरायच्या तीन आडा चालला.
हडप सावरगाव येथील कुसमाडी अ, खिर्डी साठा रस्ता, या रस्त्यावरती एक ठेकेदाराने पाईपलाईनचं काम केलंय. त्या पाईपलाईनच्या कामाने शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी गैरसोय झाली. आता या मुलांची शाळा ही काल पण बुडाली आणि आज पण बुडालेली आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी.